नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे आपण. यामध्ये अत्यंत तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे त्या पहिल्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. म्हणजे तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे तुम्हाला कोणत्या वारी किंवा कोणत्या तारखेला जमा होणार आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला जो खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर जे लोक किंवा जी महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेली असेल त्या महिलेला जो पहिला हप्ता आहे तुम्हाला कधी भेटणार आहे ते हे आपण लगेच सांगणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आहे जो तुम्हाला सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. तर इथे जो लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आहे इथे बघू शकता स्क्रीनवर, जो बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे तो तुम्हाला सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत ह्यामध्ये किती अर्ज पात्र झालेले आहेत तर ह्यामध्ये एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननीसुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्याची मुभा दिली आहे. तर तुम्हाला रक्षाबंधनपूर्वीच जे तुम्हाला आहे तो सतरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तर हा असा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तुमच्या जवळच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना नक्की शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे तो लवकरात लवकर भरून घ्या. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.